नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आत्ताची सर्वात मोठी बातमी आहे, काल दोन जण प्रवरा नदीत बुडाले होते. बुडालेल्या व्यक्तींना शोधण्यासाठी एस डी आर एफचं पथक सकाळी बोलवण्यात आलं होतं. एस डी आर एफचं पथक हे प्रवरा नदीत बुडालेल्या व्यक्तींचा शोध घेत असताना एस डी आर एफ पथकाची बोट ही उलटलेली आहे आणि एस डी आर एफ पथकातील चार जणांचा चार जणांसह एक जण या नदीत बुडालेला आहे. अकोला तालुक्यातील सुगाव जवळची ही घटना आहे. एस डी आर एफ पथकातील तिघांचा यामध्ये मृत्यू झालाय तर दोघांचा शोध घेणं हे अद्यापही सुरू आहे. काल दोन जण प्रवरा नदीमध्ये बुडालेले होते, त्यातील एकाचा शोध घेण्यासाठी सकाळी एस डी आर एफचं पथक हे बोलवण्यात आलं होतं. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हे देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत. प्रशासनाकडून बुडालेल्या दोन व्यक्तींचा शोध घेणं हे युद्धपातळीवरती सुरू आहे. चार जणांसह एक जण या नदीत बुडालेला आहे. अकोला तालुक्यातील सुगाव जवळची ही घटना आहे. एस डी आर एफ पथकातील तिघांचा यामध्ये मृत्यू झालाय तर दोघांचा शोध घेणं हे अद्यापही सुरू आहे. काल दोन जण प्रवरा नदीमध्ये बुडालेले होते, त्यातील एकाचा शोध घेण्यासाठी सकाळी एस डी आर एफचं पथक हे बोलवण्यात आलं होतं. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हे देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत. प्रशासनाकडून बुडालेल्या दोन व्यक्तींचा शोध घेणं हे युद्धपातळीवरती सुरू आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.